मासे मारणारे कंटाळून वर इलेले आहेत अशा प्रकारे, कारण पाणी काही तोलत नाही. पाणी भरपूर झाला, आता पाणी कमी झाल्यावर येतील बहुतेक. बघा पाणी कसला उसळतंय ते. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आज आपण आलो इकडे उतरणीचे मासे बघायला आलोय. हे बघा, आता पुलावर पाणी चढायला लागलंय हळूहळू. हे बघा, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. हे बघा, आता पाणी अजून वरती. हे बघा, आता वरती येईल थोड्या वेळाने, तुम्हाला दाखवतोच मी. हे केवढा भोवरा येतोय बघा. हे बघा, पाणी गोल फिरतंय इथे, मोठा भोवरा येतोय बघा. आवाज पण येतोय, तुम्हाला ऐकू येत असेलच. पाणी गोल गोल फिरतंय आणि इकडे मासे पकडतायत. हे बघा एकंदरीत. अरे मासे येतात की नाही? हा काय काय पाणी इला वर यावं येतात तरी होत. हा पाणी लय झाला म्हणून येत नाही. तेव्हा काय पाणी व्हावं लागला. आता पाऊस लागलो केवढो, तुफान पाऊस लागलो. पाणी आता हे बघा पलीकडे जायला लागलं इकडनं. हळूहळू पाणी कसं वाढतंय ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडून, हे बघा, हे बघा पाणी जायला लागलं. हे बघा, हे बघा हळूहळू जसं लाटांसारख्या छोट्या छोट्या लाटा येतात. आणि हे बघा आता जायलाच लागलं पलीकडे. हे बघा पळायला लागलं पाणी. दोन दोन भोवरे येत आहेत ते बघा, दोन ठिकाणी भोवरा येत आहेत. एक इकडे या बाजूला मोठा येतोय आणि हा बघा इकडे एक छोटा येतोय डाव्या उजव्या बाजूला. हे बघा इथे एक येतोय, हा बघा, आणि एक तिथे येतोय. दोन भोवरे आहेत. आणि हे शेती तुम्हाला बाजूला शेती दिसतच असेल. हे बघा, ही बाजूला शेती आहे, ही पाण्यात गेली आहे. अचानक 4-5 दिवस पाऊसच नव्हता, अजिबात पाऊस नव्हता गणपतीनंतर, आणि अचानक एकदम पाऊस आला. मासेच पकडतात, <laughs> मासे पकडतायत पण काय येत नाहीत आता अजून. सुरुवातीला येत होते मासे, पण आता काय येत नाहीयेत. तर आपण जवळ आल्याशिवाय समजणार नाही, ते दिसणार नाही. इकडे छोट्या पिशवीत दिसत आहेत. हे बघा, हे बघा पिशवी तोंडात घेतली आहे बाप्पा नाना. बाप्पा नाना तसेच खाशी, हा पिशवी जवळच हा, डायरेक्ट खाशी. पिशवी तोंडात धरून राहिली. आज सुट्टी घेतला की अरे आज कामावर गेलं नाही?
वा, मासं बुडला, आका बुडता खाली. पाणी अशा प्रकारे इकडनं वरती, हे बघा, पूर्णपणे पाणी वरती आलेलं आहे. आता हा व्हिडिओ 3.25 मिनिटाचा झालाय. 3 मिनिटात पाणी वरती आलंय बघा. ज्या वेळेला आलो त्यावेळेला थोडं थोडं पाणी वरती म्हणजे चढायला सुरुवात होती मोरीवर, पण पलीकडे जात नव्हतं. आता ते जायला लागलंय. हे बघा, गोल गोल फिरतंय. गेलं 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 खाली, आलंच ते. आता भोवरे बघा असे येतात ते. पाणी वरती आलेलं आहे. पण इकडेच थांबूया, कारण नंतर पलीकडे जाता येणार नाही. मासे दिसतात काय बघूया. मी काय खात तर नाहीच, पण व्हिडिओ करण्यासाठी आलोय मी खास. काय येत नाही हा. कॅमेऱ्याकडे बघतायत, त्यांना कळलेलं आहे बहुतेक व्हिडिओ करतोय, बघताय. पंजा टाकतय युट्यूबला, टाकतय तुका, तुका टाकतय व्हायरल करून. बाप्पा ना मासं खाता. <laughs> आणि नुसता आका फिरवतास, येत काय येत नाही हा. हा जे काय सुरुवाती गेलं तेवढंच, आता काय नाही. थंय येत होतं अगोदर. हा, तर तिकडे पुढे येत होते अगोदर या बाजूला, पण जेव्हा पाणी वाढलं, तुम्ही बघताय पाणी वाढलं किती ते. आता काय येत नाही अजिबात, पाणी वरती यायला लागलंय. इतका तुफान पाऊस पडला की अचानक एकदम अर्ध्या तासात काळोख झाला पूर्ण, आणि जे 4 दिवसाचं ऊन होतं ते एकदम ऊन गेलं आणि पाऊस सुरू झाला. आणि पाणी आता हे बघा कुठपर्यंत जाऊन पोचलंय. हे बघा तुम्हाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, कारण बरेच जण व्हिडिओ आपण माझे बघतायत, खूप जण. फक्त तुमचं प्रेम माझ्यावरती, व्हिडिओ बघताच तुम्ही माझे, कुठेही तुम्ही स्किप करत नसाल किंवा लाईक शेअर सुद्धा करत असाल, पण कमेंट करत नाही आहेत कोणी. तर एकदा पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला की सर्वांनी जास्तीत जास्त कमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. अरे आता पण भरपूर पाणी आलेलं आहे, मासे पकडतायत तिकडे. हे बघा कसे मासे पकडतायत. पाणी कमरेच्या वर आलेलं आहे, पण अजून काय हटत नाहीत. आता येतील आता येतील, पण मासे काय येत नाही. मासे येऊचे बंद झाले, कारण त्यांचे आता पाणी भरपूर आल्यामुळे भरपूर दयनीय अवस्था झाली हा. <laughs> अरे मासे काय येत नाही. बघूया आता पाणी कमी होईल तेव्हा मासे येतील, तोपर्यंत थोडा वेळ आम्ही थांबूया. पण या व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.